राष्ट्रीय समाज पक्षाकडून मी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे आणि जिंकून सुद्धा येणार, असा ठाम विश्वास राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांनी व्यक्त केला. भाजप आणि काँग्रेसने शेतकरी, युवकांना वर्षानुवर्षे वचने दिली होती. मात्र ती त्यांना पूर्ण करता आली नाही. ती अपूर्ण राहिलेली वचने मी पूर्ण करणार आहे, असेही त्यांनी सांगितले. Mahadev Jankar यांच्या दाव्याने महायुतीसमोर अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार संजय जाधव हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असल्याने महाविकास आघाडीच्या जागावाटपात परभणी लोकसभा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाकडे असेल, हे जवळपास स्पष्ट आहे. महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार आणि भाजपमध्ये परभणीच्या जागेसंदर्भात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. भाजपतर्फे जिंतूर विधानसभा मतदारसंघातील आमदार मेघना बोर्डीकर यांचे नाव आघाडीवर आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने राजेश विटेकर यांचे नाव जवळपास निश्चित समजले जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष Mahadev Jankar यांनी केलेल्या दाव्यामुळे महायुतीसमोर मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे हे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. जानकर यांच्या दाव्यानुसार मतदारसंघातील बूथस्तरावरील काम नव्वद टक्के पूर्ण झाले आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात धनगर समाजाचे तीन लाखांहून अधिक मतदार आहेत. तसेच जानकर हे ओबीसी मेळाव्यात सहभागी झाले होते. बीड येथील मेळाव्यात त्यांनी व्यासपीठावर ओबीसी नेते छगन भुजबळ यांचे पाय धरले होते. आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी मतदार एकवटला असून या निवडणुकीत ओबीसींची मते एकठा पडू शकतात, त्यामुळे ओबीसी मतदारही जानकर यांना कल देऊ शकतो. अशा स्थितीत जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघाची निवड केल्याचे समजते.
कारण जानकर यांची मदार धनगर समाज आणि ओबीसी मतदारांवर आहे. नेमका हाच ओबीसी समाज भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचे जागावाटप अद्याप झालेले नाही. तरीसुद्धा राष्ट्रीय समाज पक्षाच्या Mahadev Jankar यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून स्वतःची उमेदवारी जाहीर केल्याने महायुतीला त्याचा फटका बसू शकतो, तर ही उमेदवारी महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडणारी ठरू शकते.